24 या निवडणुकीला सामोरे जातोय. मी आता विनंती करतो आणि आपले उमेदवार अनिल भाऊ देसाई यांना आपल्याशी संबोधित करायला.
आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, विशाखा राऊत, मिलिंद वैद्य, मिलिंद नार्वेकर व सर्व उपस्थित शिवसैनिक तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, इंडिया गठबंधनचे कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, आज रश्मीताई वहिनी, रश्मी वहिनींचं स्वागत आहे. आज या दादरच्या ऐतिहासिक खांडके बिल्डिंगच्या परिसरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची ही सांगता सभा इथं होते. सकाळी शिवसैनिकांनी आणि महाविकास आघाडी इंडिया गठबंधनच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एक मोठी रॅली आपण या माहीम, वडाळा तसेच धारावी येथून शोभायात्रा प्रचार रॅली केली आणि आज इथे सर्वजण आपण इथं उपस्थित आहात. या उन्हामध्ये मी जास्त वेळ घेणार नाही, उद्धवजींचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. या खांडके बिल्डिंगच्या परिसरातील ज्यांनी शिवसेनेच्या सुरुवातीपासून संपूर्ण इतिहास, वर्तमान आणि भविष्य सुद्धा शिवसेनेचं इथूनच होईल अशा प्रकारचं त्यांनी आपापलं शिवसैनिक म्हणून जो जो वाटा उचलला, अर्थात आता काका कुलकर्णींच्या स्मारकाला उद्धवजींनी श्रद्धांजली वाहिली. हा परिसर दादर, माहीम, शिवडी, लालबाग ह्या इथून शिवसेना जी सुरू झाली, शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एका सामाजिक अशा चळवळीतून, भूमिपुत्रांच्या चळवळीतून शिवसेनेसारखा एक बलाढ्य पक्ष उभा केला. बघता बघता हा बलाढ्य पक्ष फक्त मुंबई महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये आज आपलं स्थान मिळवून आहे. या शिवसेनेने असंख्य चढउतार पाहिले. शिवसेना कधी थांबली नाही ना कधी थांबणार. शिवसेना ही वाढतच राहिली आणि वाढतच राहणार. गेल्या 2 वर्षांमध्ये जे नाट्य इथे घडलं, या महाराष्ट्राला माहीत नसलेली संस्कृती आपण पाहिली. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार चांगल्या रीतीनं कार्यरत होतं. करोनाच्या महामारीनं आपल्याला ग्रासलं, त्यावेळेला उद्धवजींनी केलेलं काम हे आपल्या सगळ्यांसमोर आहे. त्यावेळेलाही त्यांच्यावर टीका होत होती, परंतु कुठच्याही टीकेला न डगमगता उद्धवजींनी शिताफीनं, डॉक्टर्सच्या मदतीनं, पॅरामेडिकल फोर्सच्या मदतीनं टास्क फोर्स निर्माण करून जे जे केलं ते आपल्या सगळ्यांनी पाहिलं. मुंबई आणि महाराष्ट्राने किंवा देशानेच वाखणलं नाही, तर देशाला आपल्याला कशा रीतीने हे व्हावं हे WHOने सुद्धा सांगितलं की हे मॉडेल जे उद्धवजींनी मुंबईमध्ये वापरलं त्या प्रकारचं मॉडेल हे सगळ्या इतर राज्यांनी करावं. सर्वोच्च न्यायालयाने त्याला दाद दिली. याच दरम्यान उद्धवजींच्या कार्यकाळात 5-5 सर्वे झाले. ते सर्वे काय पक्षातर्फे केलेले नव्हते, कुठच्याही राजकीय पक्ष तर सोडाच, परंतु त्या एजन्सीज अशा होत्या की जगामध्ये त्यांना मान्यता होती. आणि जिथं या अशा सर्वेमधनं पाचही वेळा केलेल्या सर्वेमधनं उद्धवजींचं नाम वरच्या क्रमांकावर मुख्यमंत्री म्हणून आलं, त्यावेळेला यांचे डोळे विस्फारले आणि चांगल्या रीतीनं चाललेलं काम, संपूर्ण देशाची अर्थगती थांबली होती, सर्वांना कुठं आपण काय करावं याचा पत्ता लागत नव्हता. त्यावेळेला अगदी शिताफीनं, धैर्यानं उद्धवजींनी महाराष्ट्राची अर्थगती जी थांबली होती ती पुन्हा एकदा रुळावर आणण्याचं काम सुरू केलं होतं. एका बाजूला उद्धवजी अशा तऱ्हेनं प्रत्येक येणाऱ्या संकटाशी लढत होते. निसर्ग तोक्तेसारखी चक्रीवादळं त्यावेळेला महाराष्ट्रावर आदळली. कोण आले कोण नाही, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं की पंतप्रधानांनी जवळच्या गुजरात आणि इतर मध्य प्रदेश म्हणा बाकीच्या ठिकाणी जाणं पसंत केलं, परंतु महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडलं. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला कोणी बघायला नव्हतं. त्यावेळेला उद्धवजींनी मुख्यमंत्री म्हणून शेतकऱ्याला आधार दिला. या सगळ्या गोष्टी करत असताना, महाराष्ट्राला प्रगतीकडे नेत असताना दुसरीकडे जे षडयंत्र रचलं गेलं, ज्या पद्धतीनं छलकपट झालं, त्या याच्या गोष्टीचा धिक्कार आज सुद्धा महाराष्ट्राचे आणि मुंबईचे नागरिक करतायत. ज्या पद्धतीनं त्यांनी काम केलं, छलकपट किंवा कारस्थान, उद्धवजी घातल्या कपड्यानिशी तुम्ही पाहिलं, मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री निवासस्थान त्यांनी सोडलं. त्यांना जर हौस असती किंवा त्यांना जर हवी असती, जर तो लोभ असता तर तिथं बसून राजकारण करता आलं असतं, परंतु तशा प्रकारचं राजकारण करण्यातले उद्धवजी नव्हते, तो त्यांचा स्वभाव नव्हता, ते त्यांचं चारित्र्य नव्हतं. उद्धवजी एक चारित्र्यवान, संयमी आणि महाराष्ट्राला मिळालेलं नेतृत्व आहे, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये ज्या ज्या वेळेला विधानसभेच्या, आता या लोकसभेच्या निवडणुका आहेत, परंतु विधानसभेच्या निवडणुकांमध्येही या प्रकारचं वातावरण मुंबई महाराष्ट्रामध्ये नक्कीच असेल.
या महाराष्ट्राने ठरवलेलं त्या दिवशी उद्धवजींना पाय उतार लागल्यानंतर जे आपण पाहिलं, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते, प्रत्येक जण महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. आणि त्याच वेळेला महाराष्ट्राच्या नागरिकांना, महाराष्ट्राच्या मतदारानं एक निर्धार केला की लागू द्या लोकसभा, लागू द्या या निवडणुका, आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवून देतो. कारण ही संस्कृती महाराष्ट्रानं पाहिलेली नव्हती, ही संस्कृती महाराष्ट्राला पसंत नव्हती. बरं, 2 वर्ष तुम्ही कारभार हाती घेतल्यानंतर काय केलं? वाढती महागाई तशीच राहिली. आज महागाईने प्रत्येक माणूस त्रस्त आहे. तुम्ही नोकऱ्या देणार होतात, तुम्ही बेरोजगारीचा टक्का सतत वाढता राहिला आणि तो वाढता राहिलेला तुम्ही तशा रीतीनेच पाहत राहिलात. तुम्ही कुठच्याही नागरिकांचे सोयी सुविधा तर बाजूला, परंतु सर्वसाधारण नागरिकांचे कुठलेही प्रश्न तुम्ही हाती घेतले नाहीत, ते सोडवले नाहीत. उलट फक्त राजकारण एके राजकारण. तुम्ही 1 इंजिन, 2 इंजिन, 3 इंजिन, 4-4 इंजिन लावून सुद्धा तुम्हाला ती पटरी धरता येत नाही आहे. तुम्ही ते रुळावर गाडी आणू शकत नाहीत, कारण करण्यासारखं कर्तृत्व नाही. ज्याच्याजवळ कर्तृत्व नाही त्यामुळे तुम्हाला फक्त आजच्या या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समाजकारण करण्याऐवजी फक्त राजकारण करताय आणि पदोपदी तुम्हाला पावलोपावली उद्धवजींवर टीका केल्याशिवाय तुमचा दिवस उगवत नाही, तुमची रात्र थांबत नाही. परंतु उद्धवजी कुठेही न डगमगता आपल्या महाराष्ट्राच्या या मुंबईच्या सर्व नागरिकांच्या आणि मतदारांच्या विश्वासावर जे काम करतायत त्या कामाला कोणी तोड नाही, अशा प्रकारचं एक उत्स्फूर्त अशा प्रकारचं समाधान आपल्याकडनं सगळ्यांना मिळतंय. मी जास्त वेळ न घेता येणाऱ्या 20 तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे, महाविकास आघाडीतर्फे आणि इंडिया गठबंधनचा उमेदवार म्हणून मी अनिल यशवंत देसाई आपल्या समोर उभा आहे. आमची निशाणी ही मशाल आहे. उद्धवजींच्या आशीर्वादानं, बाळासाहेबांच्या कृपेनं हे मला जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी ऋणी आहेच, परंतु आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद एक तुम्ही 20 मे रोजी आपण 1 नंबरचं बटन ज्याच्यावर मशाल निशाणी आहे, आपल्या मशाल निशाणी समोरचं निळं बटन दाबून आपण आपलं कर्तव्य पार पाडा. आणि एक असा प्रतिनिधी मी आपल्यासमोर आहे की मी आपल्याला आश्वासन देत नाही आहे, पण एक वचन देतो की आपल्यामध्ये राहून आपल्यासाठी आपले जे प्रश्न असतील त्या प्रश्नांची उकल करून लोकसभेमध्ये आपला आवाज तिथे काढेन आणि आपल्या प्रश्नांचं समाधान आपल्यासाठी घेऊन येईन. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. आपण तो द्याल अशी मला खात्री आहे. आपल्या सगळ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देत आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आपले मनोगत व्यक्त करतील.
भालचंद्र मुणगेकर कुलगुरू यांचा स्वागत अनिल माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे करत आहेत. उद्धवसाहेब पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे आता मनोगत व्यक्त करतील.
उपस्थित सर्व शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्ते बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, हल्ली मी काही बोललो तरी अर्थाचा अनर्थ करण्याचा प्रयत्न केला जातोय. सध्या मी माझ्या भाषणाची सुरुवात माझ्या जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवानो, भगिनींनो आणि मातानो अशी करतो. आता त्याच्याबद्दल सुद्धा काही जणांच्या पोटात दुखलं. काल फडणवीस म्हणाले, हे बघा म्हणे, तिकडे गेले तर हिंदू शब्द सोडला. अहो, मी हिंदू शब्द सोडला नाही, सोडणार नाही, हिंदुत्व कधी सोडणार नाही. मी भाजपला लात घातले, हिंदुत्व कसं सोडेन? पण माझ्या देशभक्त या शब्दाला आक्षेप घेणारे फडणवीस देशद्रोही आहेत का? कारण देशभक्त या देशात देशभक्ती हा गुन्हा झालाय का? का फक्त मोदी भक्त पाहिजेत? आम्ही मोदी भक्त नाही, आम्ही देशभक्त आहोत. आज हा जो काही सगळा परिसर आहे, खांडके बिल्डिंग, हा शिवसेनेचा केंद्रबिंदू किंवा जे शिवसेनेचे जन्मस्थान म्हणतात त्यातला हा परिसर आहे. लालबाग परळ पासून इथपर्यंत आणि सगळा मुंबई. फार पूर्वी मी इथे यायचो. मला असं वाटतं शिवसेना प्रमुखांची एक जाहीर मुलाखत पण इकडेच झाली होती. आणि आपल्या काकांच्या घरी पण मी एकदा दोनदा आलेलो आहे तसं, काका कुलकर्णींच्या घरी. पण मी असं नाही म्हणणार की भाई और बहनो मेरा और आपका बहुत पुराना रिश्ता है, है ही आमचा रिश्ताच आहे आणि तो रिश्ता कोणी तोडू नाही शकत. आता फक्त थोडीशी घाई आहे, कारण इथून मी तुमच्याशी बोलल्यानंतर मला पुन्हा अभ्युदयनगरला जायचंय. जसं IPLच्या मॅचेस सुरू आहेत, एखादा सामना रंगात येतो आणि इतके चेंडू आणि इतक्या रन्स, तसं टेन्शन नाहीये मला, सामना तर जिंकलेलाच आहे. पण हा सामना आता जिंकल्यानंतर शेवटच्या 4 आणि 6 किती मारायचे आहेत त्या मी मारतोय.
काल मी लोकसत्ता परिवार जो आहे त्याला मुलाखत देताना एक मुद्दा मांडला होता, माझ्या मनात आला आणि मी बोललो. कारण ज्या पद्धतीने हल्लीचा भारतीय जनता पक्ष आणि विशेषतः नरेंद्र मोदी आणि त्यांचा सगळा कंपू वागतोय, वापरा आणि फेकून द्या. दोन वेळेला म्हणजे 14 आणि 19 साली शिवसेनेचा त्यांनी पाठिंबा घेतला, पंतप्रधान झाले आणि आता आपल्याला नकली सेना म्हणायला लागले, मला नकली संतान म्हणायला लागले. मी असंच काल म्हटलं की तो दिवस आता लांब नाहीये की एक दिवस मोदी संघाला सुद्धा नकली संघ म्हणतील. आणि काय म्हणा, मी बोललो खरा, पण आज इंडियन एक्सप्रेसमध्ये नड्डांचा एक इंटरव्ह्यू आलेला आहे आणि त्यांनी सांगितले, स्पष्ट सांगितले की आम्ही आता स्वयंपूर्ण झालेले आहे, भाजप आता स्वयंपूर्ण झाले, आम्हाला आता संघाची गरज नाहीये. म्हणजे पुढचा धोका जो आहे तो संघाला आहे. ज्याप्रमाणे सरदार वल्लभभाई पटेल यांनी संघावरती बंदी घातली होती, मोदींनी त्यांचा जगातला सगळ्यात मोठा पुतळा उभारलेला आहे. सरदार पटेलांना आम्ही सरदार पटेल म्हणतोच, लोहपुरुष ते होतेच, कारण त्यांनी कर्तृत्व दाखवलं होतं. पण त्याच कर्तृत्व दाखवताना त्यांनी संघावर बंदीही घातली होती. आणि मोदींनी जो पुतळा उभा केलाय याचा अर्थ आम्ही पटेलांकडनं हिंमत घेतली, पण मोदींनी त्यांनी संघावरती जी बंदी घातली होती तो गुण घेतलाय की काय. म्हणजे पुढचा धोका जो आहे तो संघाला आहे. 2025 साली मला वाटतं संघाचे 100 वर्ष पूर्ण होत आहेत. मी सकाळी जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यात असं म्हटलं की आपल्या मराठीत आपण बोलतो की 16वं वरीस धोक्याचं, तसं संघाच्या बाबतीत आता 100रावं वरीस धोक्याचं होतंय. म्हणजे 100व्या वर्षी संघच असणार नाही. जे मोदी सांगतायत की ही नकली सेना म्हणे, ही काँग्रेसमध्ये विलीन होईल, अहो कशी विलीन होणार? आम्ही आहोत ना इकडे घट्ट, कधीपासून आहेत आणि सगळे खांडके वेल्डिंगकर माझे त्याची साक्ष आहेत. आम्ही कुठे विलीन बिलीन नाही होणार. आम्ही जो अन्याय आमच्यावरती करेल त्याला संपवण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेला जन्म दिला. त्याच्यामुळे तुम्ही आमची काळजी करू नका, पण संघावरती तुम्ही बंदी आणणार. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाची, ज्याला मी भाकड जनता पक्ष म्हणतो, त्याची हालत 4 जून नंतर काय होईल ते बघा. कारण सरकार कोसळल्यानंतर तुम्ही सगळे जे काय भाडोत्री गोळा केलेत, काल इकडे सुद्धा सगळे जमले होते ना, सगळे भाडोत्री, कोणी हक्काचं कोणीच नाही. म्हणजे इधर से उधर से सब लाये थे आपले. त्यांनी मैदान पण त्यांच्या नावाने बुक नाही केलं, म्हणजे तुमच्या नावाने मैदान पण बुक होत नाही आणि अशा माणसाची गॅरंटी देश घेणार. तर हे सगळ्यांच्या भूलथापा आपण पाहिल्या. बाकी सगळे प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहेत. जसं मी ग्रामीण भागात गेल्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतो, तसं आपल्या शहरी भागामध्ये विशेषतः मुंबईमध्ये आपल्या मुंबईचे जे काही उद्योगधंदे हे गुजरातमध्ये यांनी पळवले. मग हिरे बाजार नेला, आपल्याकडे होणारं मोठं आर्थिक केंद्र, वित्तीय केंद्र जे काँग्रेस सरकारने दिलं होतं, मी मुद्दामून सांगेन, आपलं सरकार होतं आणि करोना होता, ज्याचा उल्लेख आपल्या उद्याच्या खासदारांनी केला, अनिल देसाईंनी.
जिथे आपण फील्ड हॉस्पिटल उभं केलं होतं. देशामध्ये दुसरं असं कोणतंही राज्य नाही की ज्याने फील्ड हॉस्पिटल जसं चीनने 15 दिवसात उभं केलं होतं. मला एका गोष्टीचं नक्की समाधान आहे की आपल्या महाराष्ट्राने 17 दिवसामध्ये तिकडे फील्ड हॉस्पिटल उभं केलं होतं आणि हजारो लोकांचे प्राण वाचवले. यांनी काय केलं, यांना घाई झाली होती, कारण ती जागा आपलं सरकार गद्दारी करून करून पाडल्यानंतर पहिला निर्णय कोणता घेतला असेल तर ते फील्ड हॉस्पिटल पाडलं आणि ती आपल्या मोक्याची जागा बुलेट ट्रेन म्हणजे गुजरातच्या घशात घातली. म्हणजे तुम्हाला सगळं गुजरात गुजरात गुजरात, मग इकडे जो जमलेला सगळा आणि राहणारा माझा भूमिपुत्र आहे, मराठी माणूस आहे, त्याच्या भविष्याची चिंता कोणी करायची? मग काल जे मोदी म्हणाले की मी मुंबईला असं करेन, मुंबईला तसं करेन, तुम्ही मुंबईला भिकारी करताय. माझ्या मुंबईच्या महापालिकेच्या 90,000 कोटीच्या ज्या काही एफडीज होत्या त्या आता तुम्ही तोडायला लागलात. 5,000 कोटी आता ते MMRDL देत आहेत. म्हणजे संपूर्ण योजना ही सरकारची आणि भार मात्र महापालिकेच्या बोडक्यावर. कशाला देणार आम्ही तुम्हाला मतं? बरं, 2-3 दिवसापूर्वी त्यांचा जो काही रोड शो झाला तो खरा रोड शो हिणकस होता. हिणकस मी एवढ्यासाठी म्हणतो, तिथेच ते सगळं आशियातलं मोठं होर्डिंग हे त्यांच्याच बगल बच्चांनी केलं होतं, कारण महापालिकेची परवानगी नव्हती. त्यांचेच बगल बच्चे, त्यांचाच तो फोटो मोदींबरोबर पण आहे. आणि ते पडल्यानंतर त्याच्यामध्ये खरा आकडा अजून आलेलाच नाही किती लोक गेली. पण ती घटना घडल्यानंतर 2 दिवसात मोदींनी त्याच्या बाजूच्या रस्त्यांवरनं वाजत गाजत जो काय तुफान मस्तवाल रोड शो केला, लेझिम ढोल ताशा फुलं बिलं उधळत, काय तुम्ही कशाला तो त्यांचा काय शोक तुम्ही व्यक्त करायला आला होता फुलं उधळून? पण तो रोड शो त्यांनी जो केला, मला माहिती अशी मिळाली की त्या रोड शो साठी सुद्धा मुंबईकरांचा हक्काचा, मुंबई महापालिकेचा किमान 5 ते 10 कोटी रुपयाचा खर्च त्यांनी त्या रोड शो साठी करवला. हे निवडणूक आयोगाला चालतं? पंतप्रधान जरी असले तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या पक्षाच्या प्रचारासाठी माझ्या जनतेचा पैसा कसा वापरता? हे निवडणूक आयोग तर काय दखल घेणार नाही. 4 जून नंतर आपण निवडणूक आयुक्त सुद्धा हे राहायचे की नाही, ठेवायचे की नाही आपण बघू. पहिले यांचे घरगडी बदलायला लागतील. एक चांगला निष्पक्ष असा निवडणूक आयुक्त आपल्याला पहिला तिकडे द्यावा लागेल की जो दूध का दूध पाणी का पाणी करेल. यांच्यामध्ये काय गटाराचं पाणी जरी आलं तरी शुद्ध गंगाजल म्हणून हे पितात. हे अशी सगळी 10 वर्ष आपल्या आयुष्यातले गेल्यानंतर आपण ह्यांना मतं का द्यायची? जेव्हा भाजपवाले म्हणतात आम्हाला मत द्या, आणि इकडे तर सामना कोणामध्ये? ह्यांच्याकडे तर उमेदवार नाहीये, आपलेच गद्दार पोरं घेऊन त्यांनी कडेवर घेऊन ते फिरतात सगळीकडे. म्हणून मी जे काय म्हणतो ना की भारतीय जनता पक्षाला राजकारणामध्ये पोरच होत नाही, त्यांना दुसऱ्यांची मुलं पळवावी लागतात. इकडे एक अनिल देसाई सारखा चारित्र्यवान माणूस मी तुम्हाला उमेदवार म्हणून दिलेला आहे. अनिल देसाई यांचे राज्यसभेतले व्हिडिओ करायचे तुम्ही पाहिले असतील, पण समोर जो उमेदवार आहे त्याचे दुसरे पण व्हिडिओ तुमच्याकडे आले असतील. काय म्हणालात? रेवण्णा, रेवण्णा काय हो? रेवण्णाने काय केलं?
रेवण्णा कोण? तो कर्नाटकामधला बलात्कारी, ज्याच्याकडे काय अशा फिल्म वगैरे होत्या, तसा इथला उमेदवार आहे समोरचा, असं म्हणता तुम्ही. मी नाही बघितला, पण म्हणजे एवढं सगळं तुमच्यापर्यंत पोहोचलंय. मग तुमचा प्रतिनिधी जो देशातल्या लोकसभेत जाणार तो रेवण्णा पाहिजे का शुद्ध चारित्र्याचा अनिल देसाई पाहिजे? हा विचार तुम्ही करायचा. काय रे, तुम्हाला पण मी विचारतो, तुम्हाला कोण पाहिजे? आपला हाच पाहिजे ना. मग काय प्रचार कशाला करायला पाहिजे? हे सगळे असे चारित्र्यहीन, गद्दार, भ्रष्टाचारी हे जमवून तरी त्यांना काय ते पूर्ण पडत नाही, म्हणून कोणतरी एक नावाला पाहिजे. कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हटल्यानंतर कोणतरी एक नावा आडनावाचा पाहिजे, तो सुद्धा घेतलाय भाड्याने. बाबा दुपार झाले, आता उठले असतील आणि सुपारी चघळत असतील. तरी असे सुपारीबाज नको, खोकेबाज नको. आपल्या हक्काचा एक सुशिक्षित आणि चारित्र्यवान, अगदी कट्टर शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक. मग अनिलचं एक वैशिष्ट्य सांगतो की अनिल माझ्याहून वयाने मोठा आहे, पण तरी सुद्धा मी त्याला हक्काने अरेतुरे बोलतो, हक्काने अरेतुरे बोलतो. एवढा तो एक जवळचा माणूस आहे. कारण काही लोक दाखवण्यासाठी जवळची असतात आणि वेळ पडल्यानंतर तेच आपल्या विरुद्ध लढायला उभे राहतात. यांना किती दिलं तरी पोटच भरत नाही. असे सगळे मस्तवाल झालेले लोक, गद्दारी करणारे लोक. हा जो काही दादर एरिया आहे, दादर विभाग आहे, कट्टर शिवसैनिकांचा एरिया आहे. विभाग हा कट्टर शिवसैनिकांचा आहे. आणि मुद्दामून मी इकडे आलो. सभा कुठे घ्यायची तर म्हटलं खांडके बिल्डिंगच्या इकडेच घेऊ, कारण हा माझा शिवसेनेचा एक बलस्थान म्हटल्यानंतर मला या सगळ्यांचं दर्शन आणि यांचे आशीर्वाद पाहिजेच. ते आशीर्वाद मी घ्यायला आलेलो आहे. आणि मला खात्री आहे की निवडणूक कोणाला मत द्यायचं हे तुम्ही ठरवलेलं आहे, आहे ना? कारण आपला गद्दार तर त्यांनी पळवलाय आणि मुद्दामून गोंधळ होण्यासाठी आपली जी निशाणी होती त्याचा मी उल्लेख पण करत नाही, जी निशाणी होती ती सुद्धा चोराच्या हातात दिलेली आहे. मग आपल्या हातात काय आहे? नीट काळजीपूर्वक बघायचं, कारण मला आता असं कळलंय की काही ठिकाणी खोके उघडले गेलेत, खोक्यातलं जो काय माल तो वाटायला लागलेत. पण अशाही तक्रारी आल्या आहेत की ती खोट्या नोटा वाटतायत, मग त्याच्यात सुद्धा जुमलाच आहे. मतदान करावं म्हणून काही ठिकाणावर त्यांच्या तक्रारी आल्या आहेत की पैशाचं वाटप होतोय, हे जुमलेबाज जे आहेत ते खोट्या नोटा वाटतायत, अशाही तक्रारी आल्या आहेत.
पण मला एक सगळ्यांना सांगायचे की मतदार आता पेटलेला आहे. अगदी ग्रामीण भागात सुद्धा अनेक जणांनी खोके उतरूच दिले नाही गावामध्ये. त्यांना सांगितलं दारच उघडायचं नाही, उघडलं तर याद राख, गेट आउट. त्यांना हाकलून दिले. हे हा असा शापाचा आणि पापाचा पैसा लुटलेला, आम्हाला लुटलेला पैसा आम्हाला नका देऊ. आणि एका जिद्दीने महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश पेटलेला आहे. आणि 4 तारखेला नरेंद्र मोदीजी, तुम्हाला मी आजच आमंत्रण देतोय, आमच्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधानाच्या शपथविधीला तुम्ही या, हे आज मी त्यांना निमंत्रण देतोय. हे मी निमंत्रण आज का देतोय? तुम्ही म्हणाल तुम्हाला आत्ता देण्याची काय गरज आहे? कारण काय असतं, खुर्चीवर माणूस बसलेला असतो तोपर्यंत त्याचं महत्व असतं, नंतर त्याला कोण विचारत नाही. पण मला मुद्दामून नरेंद्र मोदी आणि अमित शहाना आपल्या इंडिया आघाडीच्या पंतप्रधान पदाच्या शपथविधीला बोलवायचं आहे, कारण त्यांना दाखवून दिलं पाहिजे की तुम्ही ज्या काही 10 वर्ष थापा मारल्या, आता खरं 4 जून नंतर देशाचे अच्छे दिन सुरू होत आहेत. आणि म्हणून मोदीजी आणि अमित शहाजी, तुम्ही आम्हाला लुटलत, आम्हाला छळलं, तेवढं खूप झालं. आता जसे आमचे उद्योगधंदे गुजरातला पळवलेत तसे तुम्ही सुद्धा गुजरातला जा आणि तुमच्या घरात निवांत पडून राहा आणि तुम्हाला शांत झोप लागो अशा शुभेच्छा मी मोदी आणि शहाना देतो. आणि तुम्हाला सगळ्यांना अनिल देसाईच्या विजयाची जबाबदारी देतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस पक्षातर्फे उद्धवसाहेब ठाकरे यांचा सत्कार करण्यात येत आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे स्थानिक पदाधिकारी उद्धवसाहेब यांचा सत्कार करतील. भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याकांचे पदाधिकारी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश करतायत.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग.